Alibaug खानाव या मार्गावरती मिनीडोअर पुराच्या पाण्यात उलटलेली आहे. कोणतीही जीवितहानी यात झालेली नाहीये. स्थानिक ग्रामस्थांनी मिनीडोअर पाण्यातून बाहेर देखील काढली आहे. पुराच्या पाण्यात गाडी नेणं चांगलंच महागात पडलंय. तेव्हा पुराच्या पाण्यात ही गाडी घातल्यामुळे, पाण्याचा अंदाज न आल्यामुळे आणि पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे ही गाडी पाण्यातच उलटली. मात्र आजूबाजूच्या स्थानिकांनी तातडीनं ही गाडी वाहून जात असताना ती थांबवली आणि जे त्या गाडीत होते त्या सर्वांना बाहेर काढले. सुदैवाने यात कुणाला काही गंभीर इजा झालेली नाहीये. मात्र जर पाऊस जास्त असेल, पुलावर रस्त्यावर पाणी असेल, त्याचा अंदाज येत नसेल तर कृपया अशा वेळी पाण्यात वाहनं घालू नका, इतकंच आवाहन.
Zee 24 Taas.